इथपर्यंत जी आग आली ती का शांत झाली, पण याच्या पुढे ती आग येऊच शकली नाही.
नवरात्रीच्या निमित्तानं सोशल मीडियावरती विविध प्रकारचे व्हिडिओ viral होत असतात. या व्हिडिओमध्ये कोणी गरबा खेळताना आपल्याला पाहायला मिळतं, तर कोणी देवीच्या विविध अवताराविषयी माहिती देताना आपल्याला पाहायला मिळतं. याच पार्श्वभूमीवर मुंबईतील दादरमधील भाग्यभवानी देवीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे, तुफान शेअर केला जात आहे. डी डी ठाकूरवाडी चाळीतील मंडळानं देवीसाठी खूपच सुंदर असा देखावा उभा केलाय आणि हा देखावा पाहण्यासाठी भाविक मंडळी खूप गर्दी देखील करतायत. असो, पण या देवीबद्दल खास माहिती द्यायची म्हणजे तिनं चाळीमधील लोकांना चक्क आगीपासून वाचवलंय. होय, देवीनं आपल्या पाठीमागे आग रोखून धरले. या घटनेविषयी खुद्द स्थानिकांनी या व्हिडिओमध्ये माहिती दिली. चला तर नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. हा viral झालेला व्हिडिओ दादरची भाग्य भवानी या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून सोळा लाखापेक्षा जास्त लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही एका व्यक्तीला पाहू शकताय जो घटनेविषयी माहिती देत आहे. तर घडलं असं होतं की काही दिवसापूर्वी डी डी ठाकूरवाडी चाळीत आग लागली होती. ही आग काही केल्या इजत नव्हती. चाळीतल्या लोकांनी पाणी वगैरे टाकून ती आग रोखण्याचा प्रयत्न देखील केला, पण लक्षवेधी बाब म्हणजे देवीच्या मंडपाला स्पर्श करताच आग ही आपोआप थांबली. स्थानिकांचा असा विश्वास आहे की हा चमत्कार देवीनंच केला होता. देवीच्या मूर्तीपुढे ही आग जाऊ शकली नाही, त्यामुळेच आगीतून तारणारी दादरची भाग्यभवानी असा तिचा लौकिक वाढलाय. यंदाच्या वर्षी या मंडळानं कोकणाचा देखावा उभा केलाय. या देखाव्यात तुम्ही कोकण रेल्वेचा बोगद्यातून प्रवास करत रत्नागिरी स्टेशनवर पोहोचता आणि मग तुमचा कोकण दर्शन सफारीचा प्रवास सुरू होतो. सर्वात आधी तुम्हाला संगमेश्वरमधील मार्लेश्वराचं दर्शन होतं आणि मग रत्नागिरीमधील प्रसिद्ध असा गणेश गुळाचा गणपती दिसतो आणि त्यानंतर एक एक करत तुम्हाला विविध गोष्टी पाहायला मिळतात. पण या देखाव्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा त्या आगीची स्टोरी भाविकांमध्ये चर्चेत आले. असो, तुम्ही देखील आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तुम्हाला हा देखावा कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.